आळाशी.
स्नायूचा वापर आपण करतो. स्नायूचा वापर करतो कशासाठी?
लेखक आहेत हनुमंत चांदगुडे.
हे काय आहे? स्नायू आहेत हे सगळे स्नायू. या स्नायूचा वापर करून आपण बोलतो, याच स्नायूचा वापर करून आपण हसतो, याच स्नायूचा वापर करून एखादी वस्तू आपण दूर फेकतो, याच स्नायूचा वापर करून आपण चालतो. अशा सगळ्या क्रिया या स्नायूमुळे घडत असतात.
पहिल्यांदा आपण कवितेचा परिचय पाहू.
आपल्या शरीरातल्या सगळ्याच हालचाली या
प्रसिद्ध कवी व गीतकार. शेती, निसर्ग, ग्रामीण भाग व शेतकरी हे त्यांच्या लेखनाचे आवडते विषय होते.
स्नायूमुळे. स्नायू शरीरातले सगळे तंतू
विविध साप्ताहिके, मासिके, दिवाळी अंक यांसाठी कथा, कविता व ललित लेखन, अनेक चित्रपट व अल्बम यांसाठी गीतलेखन. याशिवाय त्यांचा काकरी हा कवितांचा अल्बम प्रसिद्ध आहे. त्यांचा भेगा भुईच्या सांदताना हा कवी काव्यसंग्रह प्रकाशित असून या काव्यसंग्रहाला आजपर्यंत सतरा पुरस्कार मिळाले आहेत. शेतकऱ्यांच्या अपार कष्टातून नभाला पाझरा फुटतो. शेतकऱ्यांनी जास्त जर कष्ट केलं तर त्यांचे कष्ट बघून आभाळाला सहित पाझरा फुटत असतो. त्यांच्या परिश्रमाला पावसाच्या रूपाने फळ मिळते. भरघोस पीक यावे यासाठी शेतकरी पुन्हा पुन्हा रात्रंदिवस चिखला पाण्यात राबत असतात. त्यामधून पिकणाऱ्या अन्नधान्यावर जगाचे पालन पोषण होते. त्यामुळे आपण शेतकऱ्यांविषयी कृतज्ञ राहिलं पाहिजे, हे या कवितेतून स्पष्ट होते. प्रस्तुत कविता भेगा भुईच्या सांदताना या काव्यसंग्रहातून घेतली आहे. मित्रांनो, मी पहिल्यांदा शेत शेतकरी बापाची व्याख्या सांगते, कवितेला सुरुवात करते. शेतकरी बाप याची शेतकरी बाप याची व्याख्या म्हणजे सृष्टीतील अन्नधान्य आणि जीवनावश्यक गरजांची पूर्तता करणारा, निसर्गातील ऊन, पाऊस, ऊस, थंडी अशा अनेक संकटांना तोंड दे तोंड देत राब राबणार राब राबणारा, जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा आपला शेतकरी बाप असतो. मित्रांनो, त्यांचे खूप कष्ट असतात. ते कष्ट करतात, पण त्यांच्या त्यांनी कष्ट केलेल्या मालाला त्यांनी कष्ट केलेल्या मालाला किंमत नसते. किती पण शेतकऱ्यांनी कष्ट केले, शेतकऱ्यांनी कष्ट केलेल्या कोणतंही फळ वायाला जात नसतं. मित्रांनो, ते कष्ट करतात पण आपल्या जगाचं पोट भरत असतं. आप त्यांचे मुलं बाळ वाढत वाढत असतात.
शेतात दिवस रात्र कष्ट करणाऱ्या शेतकरी बापाचे कष्टमय जीवन कसे असते ते तुम्ही आपण या पाठातून पाहायचं आहे. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.
तीस स्नायू आहेत. त्यामुळे आनंद, दुःख, भीती असे अनेक भाव स्नायूंना
बघा, शेतकऱ्याच्या अनवाणी पावलांच्या खुणा शेतात उमटतात. शेतकरी शेतात अपार कष्ट करतो.
मारू डोळे
शेतकऱ्यांचे अपार कष्ट बघून आकाशाला पाझरं फुटत असते.
कळत नाही,
शेतकऱ्याचे राबणे पाहून ढग बरसतात, म्हणजे शेतकऱ्याच्या कपाळावरील घामाचा पाना नभाला फुटतो.
कळतंय कळतंय ना? ते सारखं हसत राहते
नभ पाणी पाणी होते, माती चिखल होतीया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतीया.
रागात आहे.
भेगाळल्या भुईकड बापू पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.
खाली काहीतरी सांगायचंय. भीती वाटते कशाची तर
आकाशात पाण्याचे नभ दाटतात दाटतात आकाशात नभ आकाशात पाण्याचे नभ दाटतात, म्हणजे जणू आकाशच पाणी पाणी होते व ते मातीत बरसल्यामुळे शेतात चिखल होतो.
हावभाव
तेव्हा शेतकऱ्याच्या ब-, ब-, बरसल्यामुळे शेतात चिखल होतो, तेव्हा शेतकऱ्याच्या जीवनातील अवघड कठीण असलेले संपूर्ण कोडे पाऊस पडल्यावर सुटत असतात.
त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव
आणि, आणि जमिनीला पाहून बापाची हूर फाटत असते. भेगा पडलेल्या जमिनीला पाहून आपल्या शेतकरी बाबांचे रूप फाटत असते. मित्रांनो, तुम्ही सहित एके दिवशी आईला वडिलांना काही पण बोललात तर त्यांच्या मना मना मनामध्ये जाऊन ते आपल्या आई वडिलांच्या हृदयाला भेगा पडत असतात. जसं जमिनीला पडतात तसं आपल्या आई वडिलांच्या मनाला पडत असतात. मित्रांनो, मग आपण आई वडिलांना काही पण बोलायचं का रागात? नाही.
बंद करते.